ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉकने maval लोकसभा निवडणुकीत शिवाजी जाधव यांना निवडणुकीच्या रिंगणात उभं करून मतदारांना तिसरा पर्याय दिला आहे. मूळ मावळचे भूमिपुत्र आणि उद्योजक असलेले शिवाजी जाधव फॉरवर्ड ब्लॉक पक्षाकडून रिंगणात उतरले आहे. यामुळेच maval लोकसभेची निवडणूक अतिशय चुरशीची बघायला मिळणार आहे. त्यात ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉकने गुलाल तर आम्हीच उधळणार असा विश्वासही पत्रकार परिषदेत व्यक्त केला आहे.
सर, मी मगाशी सुद्धा सांगितलं की आता लोक पूर्वीसारखी भोळी भाबडी नाही राहिलेली. लोकांमध्ये जागरूकता आलेली आहे आणि लोकांनाही कळते की केवळ स्वार्थासाठी काही लोक कशी वेळोवेळी पक्ष बदलतायत, नेते बदलतायत, निष्ठा बदलतायत आणि मग अशा लोकांबरोबर लोक राहणार नाही याची मला खात्री आहे. आणि माझ्यासोबत जे काही लोक आहेत, शेकापचे लोक असतील, बीआरएसचे लोक असतील, संघटना आहेत, काही मराठा संघटना आहेत, या आहेत आणि या सगळ्यांच्या माध्यमातून निश्चितपणे आमचा विजय होईल याची मला खात्री आहे. निश्चितपणे मावळामधून आम्ही खूप मोठ्या फरकाने पुढे निघू इतर दोन्ही उमेदवारांपेक्षा, याची मला अगदी खात्री आहे. फॉरवर्ड ब्लॉक अंडर करंट अगदी सक्रिय आहे. फक्त आता तुम्हाला जो मीडियाच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून दिसायला पाहिजे, तुम्ही जसं म्हणता जे दिसतं ते विकलं जातंय, तर तो प्रकार येणाऱ्या 5-6 दिवसामध्ये कदाचित तुम्हाला उद्यापासूनच दिसेल की फॉरवर्ड ब्लॉक किंवा आमचं सिंह चिन्ह जे आहे ते सगळीकडे हायलाईट होते. मावळामधले जे काही प्रश्न आहेत ते बरेचसे प्रश्न आहेत. आता त्याच्यामध्ये जर वेळ द्यायचं म्हटलं तर मी एक मुलाखत त्याच्यावर होऊ शकते. तर या प्रश्नांच्या बाबतीमध्ये आतापर्यंत फार मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष झालेलं आहे. म्हणजे अगदी धरणग्रस्तांचा प्रश्न असेल किंवा रस्त्यांचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, आजही शेतकऱ्यांना रात्रभर पाणी रात्रभर सुद्धा नाही मिळत, दिवसा तर नाहीच मिळत. आज आपल्या शेजारी तेलंगणासारखं छोटंसं राष्ट्र आहे, तिथं शेतकऱ्यांना 24 तास लाईट आणि फ्री पाणी फ्री आहे. आपल्याकडे का मिळू शकत नाही? आज तलाठी सारखा एक सरकारचा वसुली अधिकारी बसलाय जो खऱ्या अर्थानं झिजिया करासारखं शेतकऱ्यांना लुटतोय. आज तेलंगणासारख्या छोट्या राष्ट्रामध्ये ते तलाठीचं पद काढून टाकले, आपल्याकडे का काढून टाकलं जात नाही? शेतकऱ्यांचा आज ही परिस्थिती का जर तुम्ही पाहिलं तर कोर्टामध्ये, सिव्हिल कोर्टामध्ये जर तुम्ही गेलात तर 100% मध्ये 50-60% तर शेतकरीच कोर्टामध्ये उभे असतील, जागेचे आणि याचे केसेस चालू आहेत. न्यायव्यवस्थेमध्ये कुठं जो स्पीड पाहिजे तो नाहीये. न्यायव्यवस्थेत भेदभाव आहे, तुमच्या पोल्युशन मधला प्रकार आहे, तुमच्या म्हणजे इतर इतके प्रश्न आहेत की या सगळ्या प्रश्नांवर वाचा कोणीच फोडलेली नाही. आणि त्याच्यावर मला निश्चितपणे माहिती की हे प्रश्न ज्यावेळेस आम्ही लोकांपुढे घेऊन जाऊ तर लोक आमच्या मागे आहेत.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.